आपण आता कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात डुगवे नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी असणाऱ्या एका अत्यंत सुंदर अशा मंदिराला भेट देणार आहे. मंदिराचं नाव आहे श्री क्षेत्र लोटेश्वर. या ठिकाणी एका ओढ्यामध्ये एका दगडावरती हे मंदिर हे बांधलेलं आहे. निसर्गरम्य अशी जागा आहे. प्रचंड प्रमाणात झाडी, डोंगर या गोष्टी आहेत आणि हे आपण आता मंदिर बघत आहोत. अतिशय सुंदर छोटेखानी मंदिर आहे आणि ते एका मोठ्या खडकावरती पूर्ण बांधलेलं आहे. आता इथं जाण्यासाठी छानपैकी शिड्या आणि लोखंडी मार्ग, जेव्हा पावसाळ्यामध्ये नदी वाहत असते तेव्हा जाण्यासाठी मार्ग केलेला आहे. ज्यांनी स्थानिक ग्रामस्थांनी आणि अन्य लोकांनी ज्या देणग्या दिल्यात त्यांची नावं आणि मंडळाचं नावसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तर ज्यांनी देणग्या दिल्यात आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपलं नाव नक्की बघावं. सगळ्याच्या सगळा पट मला घेता आलेला नाही आहे आणि त्यामुळे ज्यांची नावं आली नाहीत त्यांच्यासाठी आधीच क्षमस्व. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की एवढा सगळा मोठा खर्च हा ग्रामस्थांनी दिलेल्या देणगीद्वारे हा करण्यात आलेला आहे. इथे वरपासून खालती येण्यासाठी उत्कृष्ट मार्ग हा बांधलेला आहे. पायऱ्या आहेत, दगडी पायऱ्या आहेत सगळ्या. त्याच्यानंतर इथून मंदिरात जाण्यासाठी सुद्धा सेतू, लोखंडी सेतू उभा केलेला आहे आणि हे शंकराचं अत्यंत पवित्र असं स्थान आहे. जांभ्या दगडाच्या छानपैकी इथे पायऱ्या पण आपल्याला बघायला मिळत आहेत आणि मंदिर हे छोटेखानी अत्यंत सुबक सुंदर असं मंदिर आहे. हे चलचित्रीकरण जे केलेलं आहे ते मे महिन्यामध्ये केलेलं आहे, पण तुम्ही समजू शकता पावसाळ्यात हे ठिकाण किती रमणीय असेल. या ठिकाणी रत्नागिरीवरून कुरतडे नावाचं गाव आहे, तिथं जाण्यासाठी एस टी पकडायची. या गावापासून अंदाजे दोन किलोमीटर अंतरावर डुगवे नावाचं गाव आहे. तिथं आपल्याला हे सगळं सुंदर क्षेत्र, पवित्र क्षेत्र हे बघायला मिळणार आहे. आता आपण ह्या सगळ्या निसर्गरम्य परिसरात आहे. मी स्वतःचं पण मुद्दाम इथं छायाचित्रीकरण केलेलं आहे आणि आता आपण बघणार आहोत ते म्हणजे मंदिर. या ठिकाणी जरी आपण हे चलचित्र बघत असलो तरी प्रत्यक्ष येऊन भगवान शंकराचं दर्शन घेणं हे खूप सुंदर असेल. एक पवित्र आपल्याला ठिकाण इथं बघायला मिळतं. तर ही स्वयंभू शिवलिंग या ठिकाणी आहे. मंदिर अतिशय स्वच्छ टापटीप असं ठेवलेलं आहे आणि इथं आल्यानंतर मनाला एक प्रसन्नता ही वाटते.
साधं सोपं कोरीव काम केलेलं आहे. उत्कृष्ट अशा पायऱ्या, जिने या ठिकाणी केलेले आहेत की जेणेकरून आपण खालती नदीच्या या पात्रामध्ये उतरू शकतो. अर्थात पावसाळ्यामध्ये विचार करूनच उतरलं पाहिजे, कारण इथं प्रवाह मोठा असला पाहिजे. खडकांची ज्या रीतीने झीज झाली त्या रीतीने वाटतं. इथे विविध पक्षी आपल्याला बघायला मिळतात. निसर्गाने समृद्ध असं हे संपूर्ण क्षेत्र आहे. तर आपण अवश्य या ठिकाणी भेट द्यावी. धन्यवाद.
या मंदिरापाशी येत असताना वाटेमध्ये ही एक खडकाची अद्भुत रचना ही बघायला मिळते. याचं नक्की प्रयोजन कळत नाही, पण एखादा बाथ टब असावा अशा रीतीने इथं दगडाचं कोरीव काम केलेलं दिसतं आणि त्याची झीज पण झालेली दिसते. कदाचित गाई गुरांना पाणी भरून ठेवत असले पाहिजेत, एखादा छोटेखानी हौद इथं असला पाहिजे, पण निश्चित मला याच्याबद्दल काही माहिती इथं मिळालेली नाही. पण तरी आपण इथं येताना ही रचना बघावी. अतिशय सुंदर अशी छोटीशी रचना ही या ठिकाणी बघायला मिळते.